सकाळ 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 सकाळचा नजारा. हा सकाळ कशी होते. काही पण करा, तुम्हाला सूर्योदय दिसणारच नाही, एवढं ढगाळ वातावरण आहे. सकाळ सकाळ चहाची वेळ झाली, या चहा प्यायला. आज आमचं दूधच फाटलं रात्रीचं, आता जाऊन आम्ही आणणार आहोत, पण मी म्हटलं नको, आधी मला काळा चहा करायचा आहे, काळा चहा प्यायचा. मित्रांनो कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये, आपली मीराताई. आता मी जरा बाहेर शॉपिंगला चाललेली आहे आणि तुम्हाला पाऊस नसेल तर मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. धो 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 पाऊस जर पडत असेल तर माझा कॅमेरा स्विच ऑफ असेल का, सॉरी कॅमेरा बंद असेल, कारण छत्री पकडू की मोबाईल पकडू असं होतं. झाडांच्या शेंड्यावरती कसा पाऊस पडतो पहा, आणि तो मी शॉर्ट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. झाडाच्या शेंड्यावर पाऊस पडतोय, मला फार छान वाटतं हे पाहायला. मी पहिल्यांदा अनुभव घेतला आणि तुम्हाला लगेच दाखवण्याचा प्रयत्न केला. अलगद उंच शेंड्यावर पावसाचे थेंब आणि मग ते असे उघडून खाली येतात. हे पहा आपले घनश्याम इन्स्पेक्टर मला सोडवायला आला आणि मला हे पण घेऊन दिलंय. काय उपयोग नाही हो, अचानक जाणं येणं फार भारी पडतं. भरपूर जागा आहे, पूर्ण लेडीज डब्बा आहे, पूर्ण लेडीज डब्बा. येताना पण लेडीज डब्यात येते आणि जातानाही येते एकटी असल्यामुळे. बाय बाय, आपल्याला सोडवायला आलाय, आता जाईल घरी.
सिग्नल आलाय, चला निघेल आता.
चला हा चला, भोंगा पण वाजला.
पोलिसांचं सहकार्य आहे आपल्याला पूर्ण.
धन्यवाद. नवीनच निघाले ना हा.
बघा आपले घनश्याम मते कसे चालले आहेत. दिसतो का तिकडून? नाही दिसत. चला पहा मित्रांनो, कसं पोलीस प्रोडक्शन आहे आणि बघा पोलीस पण आहे डब्यामध्ये, आम्हाला टेन्शन नाहीये. मला खूप छान सीट वगैरे मिळालेली आहे आणि चांगला माझा प्रवास पण आहे सुखाचा. आता मी सांगणार नाही कुठे चालले ते, तुम्ही ओळखून घ्यायचं मी कुठे चालले. आणि ते तुम्हाला जर पाहायचं असेल उद्याच्या व्हिडिओमध्ये मी कुठे चालले ते तुम्हाला सविस्तर सांगेल. मित्रांनो, आता बसचा प्रवास, ट्रेनचा झाला, 5ला उतरलो ट्रेनला आणि आता परत बसचा प्रवास. हे पहा बंडुडे, हे पहा आपलं बंडुडे. थांब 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 थांब. अरे मित्रांनो, मी तुमची मीराताई रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुम्ही जर पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. ब्रुनो, ए बा इकडे इकडे इकडे, हे बघा, हे बघा माझं शेर शेर, अरे माझा शेर, ये तो मेरी जान है. अरे तू है तो पर जहान है, सब दुनिया है, सब कुछ है, तू है तो सब कुछ है. सारी दुनिया एक तरफ और मैं और ब्रुनो एक तरफ. चला तर मित्रांनो, काळजी घ्या, धन्यवाद. माझा व्हिडिओ स्किप न करता पाहिल्याबद्दल धन्यवाद. काळजी घ्या स्वतःच्या आणि इतरांची. Bye bye.